चला तर विद्यार्थ्यांनो, आज आपण आकृतीचा वापर करून संख्यांचे भाग कसे पाडायचे ते पाहणार आहोत. आता इथे पहा, पहिला प्रश्न आहे चारशे चाळीस या संख्येचा अर्धा भाग किती? इथे पहा, मी एक आकृती काढलेली आहे आणि जो रेखांकित केलेला भाग आहे तो ह्या आकृतीचा अर्धा भाग आहे. आता अर्धा भाग आपण हा एक छेद दोन याने दाखवतो किंवा दर्शवतो. आता इथे पहा, आपल्याला चारशे चाळीसचा अर्धा भाग काढायचा आहे. त्यासाठी मी इथे काय करत आहे पहा, चारशे चाळीस गुणिले एक छेद दोन. आता आपल्याला चारशे चाळीस या संख्येला दोनने काय करायचं आहे तर भागायचं आहे. आता इथे पहा, बे एक बे, बे दुने चार, बे दुने चार आणि बे शून्य शून्य. इथे किती आलं? दोनशे वीस गुणिले एक. इथे आपण मांडून घेऊया दोनशे वीस गुणिले एक. आता दोनशे वीस एक दोनशे वीस म्हणजेच विद्यार्थ्यांनो इथे आपल्याला चारशे चाळीस या संख्येचा अर्धा भाग किती भेटलेला आहे तर दोनशे वीस. आता इथे पहा, प्रश्न दुसरा आहे तीनशे साठ या संख्येचा पाऊण भाग बरोबर किती? आता इथे पहा, इथे सुद्धा मी एक आकृती काढलेली आहे. ह्या आकृतीमध्ये पूर्ण संख्येचे चार भाग आहेत. चार भागापैकी तीन भाग रेखांकित केलेले आहेत, म्हणजेच ते काय आहेत तर ह्या पूर्ण संख्येचा ते पाऊण भाग आहेत. आता इथे आपल्याला तीनशे साठ या संख्येचा पाऊण भाग काढायचा आहे. तर पहा विद्यार्थ्यांनो, पूर्ण भागापैकी तीन भाग रेखांकित केलेले आहेत, म्हणून इथे आपण चार भागापैकी तीन भाग रेखांकित केलेले आहेत, म्हणून इथे आपण याला तीन छेद चार असं ह्या आकृतीचं वाचन करतो. आता इथे पहा, तीनशे साठ गुणिले तीन छेद चार. इथे तीनशे साठ या संख्येला काय करायचं आहे तर चारने भागायचं आहे. इथे पहा, चार एक चार, चार नवे छत्तीस आणि चार शून्य शून्य. इथं किती आलं? नव्वद गुणिले तीन. इथे आपण मांडून घेऊया नव्वद गुणिले तीन. इथे पहा, आता नव्वद त्रिक किती? दोनशे सत्तर. म्हणजेच आपल्याला इथे तीनशे साठ या संख्येचा पाऊण भाग किती भेटलेला आहे? दोनशे सत्तर. आता इथे पहा, प्रश्न तिसरा. प्रश्न तीनमध्ये काय सांग विचारलेलं आहे? एकशे वीस या संख्येचा पाव भाग बरोबर किती? इथे सुद्धा एक आकृती काढलेली आहे आणि पाव भाग म्हणजे चार भागापैकी फक्त एक भाग काढायचा आहे. त्यासाठी आपण इथे काय करत असतो, हे कोणत्याने दर्शवायचं तर एक छेद चार, कारण की चार भागापैकी आपल्याला एक भाग काढायचा आहे. त्यासाठी विद्यार्थ्यांनो पहा, एकशे वीस गुणिले आपण काय करणार आहोत एक छेद चार. आता इथे पहा, एकशे वीस या संख्येला काय करायचं आहे? चारने भागायचं आहे. चार एक चार, चार त्रिक बारा आणि चार शून्य शून्य. इथं किती आलेलं आहे तर तीस गुणिले एक म्हणजेच तीस एक तीस. म्हणजे विद्यार्थ्यांनो, एकशे वीस या संख्येचा पाव भाग बरोबर किती आहे तर तीस. तर विद्यार्थ्यांनो पहा, अशा प्रकारे तुम्ही आकृतीच्या सहाय्याने अगदी एक दोन सेकंदामध्ये तुम्ही कोणत्याही संख्येचा भाव भाग शंभर टक्के काढू शकता. Thank you.